हाय, नमस्कार सर्वांना. मी ना आज मुळ्याची भाजी बनवते. हे मी हे बघा, मुळ्याचा पाला मी स्वच्छ धुवून घेतला आहे. धुवून म्हणजे असा ही पानाची फोल्ड असतात ना, ही चांगली अशी उघडून ना इथून अशी चोळून आणि इथून अशी चोळून घ्यायची स्वच्छ धुवून, कारण ते आपल्याला नाही माहिती पडत तिथे किडे वगैरे काय असतात ते अशी. तर मी स्वच्छ तशीच करून घेतली. हा मुळा पण मी साली काढून स्वच्छ धुवून घेतला. मुळा मी किसून घेते आणि पालक पण छान चिरून घेते. आपल्याला भाजी बनवायची. आणि हे मी बटाटे घेतलेत, हे सोलून याची कापं करून घेतलेत. पुढे तुम्हाला मी दाखवते कसे बनवायचे ते. तर आता मी ही तयारी करते. ते आता डाळ भात होते आपलं, वरण हा बघा पिवळं वरण असतं ना ते ते आणि इकडे भात ठेवलेला आहे. असा आपला आज बेत आहे, वरण भात भाजी. चला तर मग तयारीला लागूया. तर हे बघा मंडळी, मी इथे ना हे बटाटे ठेवलेत बॉईल करायला, जे मी स्लाईस करून दाखवले होते ना तुम्हाला ते. त्याच्यात थोडंसं आता मीठ टाकून घेते मी. जास्त नाही बॉईल करायचे, अर्धवट बॉईल करायचे त्यांना. आणि हे पालेभाजीचं आपलं साहित्य हे बघा, पालक चिरून घेतलेला आहे, हे दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, मुळा किसून घेतलेला आहे आम्ही, आणि त्याला थोडीशी आपली हिरवी मिरची उभी चिरून घेतली तुकडे करून, आणि लसूण थोडासा घेतला आहे, आणि हे ओलं खोबरं घेतलं आहे आणि मीठ. तर आता सुरुवात करूया. आता मी लसूण टाकते. लसूण तुमच्या आवडीनुसार टाका, हवं असेल तर, नाहीतर मग कांद्यामध्ये पण चालते. माझ्या व्हिडिओमध्ये आवाज येणार, माझ्या बिल्डिंग घरासमोर बिल्डिंगचं कंस्ट्रक्शन चालू आहे, त्यामुळे खूप आवाज होतो आहे मध्ये मध्ये, त्रास तर होतो आहे खूप. कांदा पण घालून घेतला मी. कांद्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, पाव टीस्पून. तर इथे पहा मग कांद्यातला आपला गुलाबी झालेला आहे. थोडंसं याच्यात मी मुळा घालते पहिला हा, मिरच्या पण घालून घेते याच्यामध्ये. आता आपण पालक पण घालून घेऊया याच्यामध्ये. पहिल्यांदा याला मिक्स करून घेऊया असं. त्याच्यावर मी थोडा वेळ झाकण ठेवते, नंतर बघूया दोन मिनिटांनी. आता भाजीचं झाकण मी काढते, जरा भाजी बघूया. आता थोडीशी कमी झाली भाजी, त्याच्यामध्ये आता मी मीठ टाकून घेते.
हा माझा टीस्पून आहे. मग अशी अर्धा टीस्पून मी टाकलेला आहे कांदा फ्राय करताना. आता मी एक टीस्पून टाकले मीठ. आता याच्यावर झाकण ठेवायचं नाही, झाकण एकदाच ठेवायचं सुरुवातीला, नंतर नंतर ही अशी मस्त होऊन जाते, शिजते. आणि याचं पाणी सुकलं ना पूर्ण की मग खोबरं घालायचं त्याच्यामध्ये. तर आता ही शिजू दे. इथे आपला बटाटा पण बघते मी. बघा झाले. आता एक गॅस बंद करते बटाट्याचा. भाजीचं पाणी पण बहुतेक सुकले आता, मग मी बंद करून घेते आता गॅस. भाजी आपली झालेली आहे. खोबरं घालते जरा याच्यावर. इथे ना मी जरा लिंबू पिळून घेते बटाट्यावरती, जरा अर्धा लिंबू मी घेतलेला आहे. तर त्याला लावायला कोटिंग काय ते मी तुम्हाला दाखवते. हे मी दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालते, धणे पावडर आहे आणि हे लाल तिखट आहे, जरा थोडंसं घातले मी. आता मिक्स करून घेते आणि आता फ्राय करायला घेऊया बटाटे आपण. जसे घोळवून घेऊया याला, जशी मच्छी फ्राय करतो ना आपण. तुम्ही ह्याला पण तुम्ही त हे रवा लावू शकता. रवा लावल्यावर पण ते छान crispy होतात, किंवा नुसतं मसाला लावून पण तुम्ही असे त्याला फ्राय करू शकता. तर आता आपण गॅसकडे जाऊया. इथे मी आता तेल घालून घेते थोडंसं. आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे आहेत. हे सर्व फ्राय करून घेते मी. बटाटे छान आपले फ्राय होत आहेत. बटाटे मी एका साईडला ठेवते आणि आपले भाकरीचं पीठ मी मळून घेते. हे बघा, मी इथे बघा भाकरीसाठी पाणी ठेवते. मी हे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगलं उकळू दे आणि बस थोडंसं अर्धा टीस्पून मी हे तेल घालते याच्यामध्ये. ते आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, हे मी पीठ घालून घेते तांदळाचं.
आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि हे आपण थंड करून घेऊया, नंतर बनवायला घेऊया भाकरी. मी भाकरी बनवायला घेते इथे. ही बघा, मी मी लाटून करते भाकरी. तुम्हाला हातावर येत असेल बनवताना तर तसे बनवू शकता. आता गॅसकडे जाऊया. बघा आपली भाकरी कशी फुगली पुरीसारखी. बघा, तर अशा प्रकारे मी सर्व भाकरी करून घेते. इथे आवाज असल्यामुळे मी पूर्ण कंटिन्यू ठेवत नाही व्हिडिओ चालू, दाखवते तुम्हाला सर्व एकत्र. तर बघा मंडळी, आपलं सर्व इथे जेवण झालेलं आहे. भाकरी झालेली आहे, बटाटे झालेले आहेत, भाजी झालेली आहे, डाळ भात आपला तयार आहे. तर आता आपण ताट भरायला घेऊया. ठीक आहे, बघा आपलं ताट वाढायला घेतलेलं आहे मी. मुळ्याची भाजी, बटाट्याचे काप आणि तांदळाची भाकरी. ही बघा आपली भाकरी कशी झाली, एकदम मऊ झाली आहे छान अगदी. आणि मंडळी हे गाजर आणि मुळ्याचं लोणचं आहे आणि मिरची हे पण आपण इथे वाढलेलं आहे. आणि सकाळी गुरुवार म्हणून प्रसाद केला होता मी, तो पण इथे मी घेतलेला आहे. तर आता पूर्ण ताट भरून झालेलं आहे. तर बघा आपलं इथे ताट पूर्ण झालेलं आहे. भाकरी आहे तांदळाची, बटाट्याचे काप आहेत, गाजर आणि लिंबू लोणचं आहे, गाजर आणि मुळा, मिरची, मुळ्याची भाजी, हे वरण आहे आपलं गोडं वरण, भात आहे आणि हा शिरा आहे. आज गुरुवार म्हणून प्रसादाला केला होता मी. तर recipe कशी वाटली सांगा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझी recipe बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thank you. पुन्हा भेटू आणि या सर्व जेवायला.